अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
विद्यार्थिनींना सक्षम बनवण्यासाठी मी दुर्गा हा उपक्रम. पूजा ऋतुराज पाटील. आमदार ऋतुराज पाटील यांच्या संकल्पनेतून विद्यार्थिनींसाठी मी दुर्गा उपक्रमाचा शुभारंभ. ज्या समाजात आणि संस्कृतीत महिलांना सन्मान मिळतो, तोच समाज प्रगती करतो. आपल्या मदतीला इतरांनी यावे अशी अपेक्षा न बाळगता मुलींनी आता सक्षम होऊन स्वतःच दुर्गा झालं पाहिजे. तुम्हाला सक्षम बनवण्याच्या हेतूनेच मी दुर्गा हा उपक्रम सुरू केला असल्याचे पूजा ऋतुराज पाटील यांनी सांगितले. मुलींनी स्वतः सक्षम व्हावे या हेतूने आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार ऋतुराज पाटील यांच्या संकल्पनेतून शालेय विद्यार्थिनींना सुरक्षित करणारा मी दुर्गा हा उपक्रम सुरू करण्यात आला. यावेळी आमदार ऋतुराज पाटील आणि पूजा ऋतुराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत साने गुरुजी वसाहत व गोकुळ शिरगाव येथे या उपक्रमाचा शुभारंभ झाला. कुठल्याही परिस्थितीत आणि संकटात लढण्याची ताकद आणि सामर्थ्य तुमच्यात निर्माण झाली पाहिजे, यासाठी आता तुम्ही स्वतःच दुर्गा झाले पाहिजे, असे आवाहन आमदार ऋतुराज पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित विद्यार्थिनींशी त्यांनी संवाद साधला. प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी यावेळी मी दुर्गा उपक्रमाविषयी माहिती दिली. DY Patil हॉस्पिटलच्या doctor Nivedita Patil, doctor Suruchi Pawar, doctor Sangeeta Desai, doctor Shraddha Kulkarni यांनी गुड टच बॅड टच कसा ओळखावा, स्वतःची काळजी कशी घ्यावी, सुरक्षेसाठी करायचे उपाय, हेल्पलाईन नंबर, कायदे याबाबत माहिती दिली. MAJA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.